हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे 6:45 वाजलेले आहेत. आजचा वार रविवार आहे, म्हणजे संडे आहे. सगळ्यांना हॅपी संडे. तारीख आहे 18 मे, म्हणजे वार, तारीख आणि टाईम सांगितलं तर तुम्हाला समजतं की कुठला व्हिडिओ कधी येत आहे. तर सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत, आंघोळ झालेली आहे, यांच्यासाठी चहा पाणी झालं, आत्ताच गॅरेजला गेलेले आहेत. आता करूया पुढची तयारी, म्हणजे आज रविवार आहे, यांच्यासाठी काहीतरी नाश्ता बनणार आणि परत रोजचा स्वयंपाक ते पण बनणार आहे. तर चला आता पटकन किचनमध्ये जाऊया आणि वातावरण दाखवत आहे. तर बघू शकता वातावरण एकदम पावसाळ्याचं झालं आहे, दररोज पाऊस येत आहे, रात्रभर पाऊस पडलेला आहे आणि सगळीकडे चिखल चिखल झालेला आहे आणि हिरवळ पण वाटत आहे थोडंसं. <laughs> म्हणजे उन्हाळ्यामध्ये कसं कुठंच हिरवळ राहत नाही, छान हिरवळ झालेलं आहे. बाहेरचं मेन गेट आणखीन ओढलेलं आहे, रांगोळी वगैरे काढून झालेली आहे. ही सगळी कामं आवरली. आता चला पटकन किचनमध्ये जाऊ. किचनमध्ये थोडासा पसारा आहे, म्हणजे रात्री भाज्या आणलेल्या होत्या तर काही धुलेलं नाही मी, लाईट गेलेली होती त्यामुळे कुठलीच कामं केले, फक्त भांडे वगैरे मी घासले, किचन क्लीन केलं आणि भाज्या मात्र इथंच ठेवलेल्या आहेत. बघू शकता सगळे आंबे खायला घेतले, आंबे आणि बाकीचे असे ठेवलेले होते आणि भाज्या मुंग्या भाजीमध्ये पण झाल्या. आता भाजीमध्ये काय गोडीपणा असेल. आणि इकडे हे मी बेटर म्हणजे <laughs> इडलीचं बेटर बनवण्यासाठी तांदूळ भिजत घातलेले होते, लाईट नव्हती त्यामुळे ना ते पण मी वाटलेलं नाही आहे. तर इकडं हा चहा वगैरे बनलेला पसारा आहे, त्यावर त्या अगोदर किचन क्लीन करून घेते आणि मगच मी भाजीची तयारी करून घेते. विचार करते आज भाजीला काय बनवायचं. खूप सारं आणून ठेवलं, खूप सारं आणलं तरी पण आपल्याला टेन्शन येतं की यामधलं बनवायचं काय. तर अगोदर तर मी बाहेरचं गेट ओढून येते, म्हणजे बाहेरची कामं झाली की मग आतमधल्या कामाला निश्चिंत. आणि हवा पण खूप आहे, तरी हे पण गेट मला लावावं लागणार आहे, कारण गॅसची आग जी आहे ना ते राहतच नाही आहे. एकदम ते हवा अशी येते ना की सरळ जाऊन ते गॅसलाच लागत आहे, तर व्यवस्थित स्वयंपाक बनत नाही, कारण एका साईडला ते आग होत आहे. तर बाहेरचं मेन गेट अगोदर मी ओढलेलं आहे आणि छोटं दार खोललेलं आहे शेरूसाठी. शेरूच्या येजाऱ्या दिवसभर चालू असतात आणि पोर्चचा रंग बेरंग करून ठेवतो. म्हणजे मी मॉर्निंगला सगळं स्वच्छ धुवून घेत असते आणि शेरू थोड्या वेळात येतो आणि सगळं ते चिखल करून ठेवत आहे. म्हणजे कुठेतरी चिखलात लोळून येतो आणि एकतर बाहेर पूर्ण चिखल चिखल झालेला आहे, कारण दररोज पाऊस येत आहे आणि जेव्हा मी वाईस ओव्हर देत आहे ना त्यावेळेस पण खूप भयानक पाऊस आहे, त्यामुळे ना बाहेर पोर्समध्ये खूप चिखल चिखल होत आहे. दररोज धुते तरी पण तसंच होत आहे, एक अर्ध्या तासामध्ये <laughs> जशाल तशी त्याची कळा होते. तर असं इकडे मेन गेट पण मी बाहेरचं ओढलेलं आहे, इथलं गेट पण मी लावलं, पडदा लावलेला आहे, म्हणजे हवा जास्त येणार नाही, कारण आज मॉर्निंगलाच खूप भयानक हवा आहे आणि तसं तर दिवसभरच वातावरण असं झालेलं आहे ना, खूप भीती वाटायला लागलेली आहे, एक वेगळंच झालेलं आहे. तर असं इकडं खिडकी पण उघडलेली आहे आणि TV लावलेली आहे आणि TVवरती लागलेले आहे सत्संग, म्हणजे सत्संग ऐकत ऐकत मी माझी काम आवरते, छान वाटतं, मूड फ्रेश राहतं आपलं. म्हणजे मॉर्निंगला ना काहीतरी चांगली शब्द आपल्या कानावरती पडावे, म्हणजे आपला दिवस पण छान जातो. तर आता आलेली आहे मी <laughs> माझ्या रोजच्या जागेमध्ये, म्हणजे किचनमध्ये. पूर्ण घरामध्ये आपण जास्त वेळ कुठं असतो तर किचनमध्ये. घर कितीही मोठा असो, आपली जास्त वेळ म्हणजे राहण्याची जागा ते किचनच आहे. दिवसभर इथं काहीतरी तामझाम आपलं सुरू असतं.
तर इकडे चहाचे भांडे वगैरे सगळे मी उचलून ठेवलेले आहेत आणि कुकर घेतलेला आहे. कुकरला लावत आहे मी चना डाळ, म्हणजे आज मला बनवायची आंबाड्याची भाजी. यांच्यासाठी सुशेला बनणार. परत रात्री भात मी थोडासा जास्तच बनवलेला होता, तर ते भात पण खूप सारा राहिलेला आहे. तर अगोदर एक वेळा मी <laughs> त्याची काहीतरी एक वेगळी रेसिपी बनवायला गेले आणि ते खूपच बिघडलेलं होतं, तर तसं काही आज मी बनवणार नाही. मी म्हणलेलाही होता की ते त्याला जास्त कांदे टाकून तू फोडणी टाक, खूप छान लागतं ते भात. तर खरंच आहे तुमचं, आणि प्रत्येक वेळी मी करत पण असते, पण त्यावेळेमध्ये काय डोक्यात चालू होतं काय माहिती, एक वेगळंच करायला गेलं आणि ते काहीतरी वेगळंच होऊन बसलेलं होतं. तर असं असते जी रात्रीचा भात आहे त्याला मी कांदे वगैरे टाकून फोडणी टाकणार आहे. यांच्यासाठी सुशेला बनणार आहे. परत इकडे आंबड्याची भाजी बनणार आहे, त्यासाठी मी लावलेली चना डाळ. आणि रात्री जी भाज्या आणलेल्या होत्या ते पण भाज्या मी धुलेल्या नाही आहेत, कारण थोडासा लेट झालेलाच होता जेवणं खाणं. परत ते जेवणही कसं असतं ना रात्रीचं, म्हणजे दिवसभर धावपळ खूप असते त्यांची, जेवायलाही वेळ भेटत नाही, पण रात्री निश्चिंत जेवण करतात. म्हणजे अर्धं लक्ष टीव्हीकडे असतं आणि अर्धं लक्ष त्या जेवणात असतं, त्यामुळे थोडासा वेळ जास्त लागतो. मग त्यानंतर भांडे वगैरे क्लीन करणं ही ती कामं थोडीफार मॉर्निंगची काहीतरी आवरावर मला करायची असते, त्यामुळे थोडासा लेट होतो मला. आणि भाज्या वगैरे मी काहीच धुलेलं नव्हतं आणि लाईट एक राहत नाही आजकाल, लाईट अजिबात राहत नाही आहे. काहीतरी करायचं म्हणलं की लाईट जाते तिथे, आणि माझी खूप सारी कामं पेंडिंग राहतात. एकतर दिवसभर ही कामं करून करून थकवा येतो आणि त्यामध्ये लाईट नाही हे नाही, मग त्यामध्ये म्हणलं असू दे सकाळी करूया, असू दे सकाळी करूया, मग ठेवून देते. मग मॉर्निंगला खूपच लेट होत आहे. तर असं आता हे भाज्या अगोदर मी धुवून घेते. तर इकडं खूप साऱ्या चवळीच्या शेंगा आणलेल्या आहेत, शेवग्याच्या शेंगा आणलेल्या आहेत, काकडी आहे, आंबे आहेत. आंबे आम्ही रात्री खायला घेतलेले होते धुवून आणि बाकीचे मी तसेच ठेवलेले होते. कोथिंबीर आणलेले आहे. तर आता हे सगळ्या भाज्या मी अगोदर धुवून ठेवते, म्हणजे भाज्या आणण्यासाठी जितकी मेहनत घेतो ना, ठेवण्यासाठी आपल्याला तितकीच मेहनत घ्यावी लागते, तेव्हा कुठे ताज्या बनवून राहतात 4-8 दिवस तरी, कारण इतक्या सगळ्या भाज्या आपण 1-2 दिवसात तर संपणार नाही, ते 8 दिवस तरी चालणार आहे. तर व्यवस्थित ठेवणं पण गरजेचं आहे. तर भाज्या स्वच्छ धुवून मिरचीची देठ काढून ही सगळी कामं मी करून ठेवते, म्हणून भाज्या ना 8 दिवस खराब होत नाहीत किंवा नासण्याची वगैरे भीती आहे किंवा खराब व्हायची भीती आहे, छान व्यवस्थित राहतात. इकडे सगळ्या भाज्या मी जे आहे ना धुवून दुरडीत ठेवत आहे, म्हणजे जे हे एक्स्ट्राचं पाणी आहे सगळं निचरा होत राहील आणि एका कॉटनच्या कपड्यावरती सगळ्या भाज्या पसरवणार आहे. छान पाणी हडकल्यानंतरच फ्रीजमध्ये लावून ठेवणार आहे. जेव्हा मी व्हॉइस ओव्हर देते ना त्यावेळी तुम्ही आवाज ऐकू शकता, खूप आवाज येत आहे ना, म्हणजे खूप विजा चमकत आहेत आणि गरजायचा आवाज येत आहे. म्हणजे 1 तास झाला असंच आहे, अजिबात थांबले नाही. खूप भीती पण वाटते, एकदम घरामध्ये ना इस्तू पडल्यासारखं असं जाळ लागल्यासारखं होत आहे आणि नंतर खूप भयानक असा आवाज येत आहे, खूप भीती वाटत आहे. तर इकडं बघू शकता सगळ्या भाज्या मी धुवून घेतलेल्या आहेत, आंबे धुवलेले आहेत आणि दुरडीत ठेवलं थोडा वेळ, म्हणजे याचं पाणी निचरा होईपर्यंत मी ठेवलेलं आहे. नंतर एक कॉटनचा कपडा इथंच किचन काउंटर मी अंथरलेला आहे, त्यावरती या सगळ्या भाज्या पसरवून ठेवणार आहे. कोथिंबीर निवडून ठेवायची, पण पाणी पूर्णपणे निचरा झाल्यानंतरच ही कोथिंबीर ही निवडून ठेवायची आहे. तर इकडं एक कपडा अंथरलेला आहे मी कॉटनचा, म्हणजे 2-4 पदर मी कपडा केलेला आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते छान ॲब्झॉर्ब करून घेईल. आणि काकडी कोथिंबीर सगळं मी इथं ठेवलेलं आहे आणि खिडकीमधनं हवा येत असते त्यामुळे थोडंसं लवकरच्या हडकलं जाईल, नाहीतर फॅनच्या हवेला ठेवलं तरी पण चालतं, पण मी बाहेर नेलेली नाही आहे.
सगळ्या भाज्या मी इथंच पसरवलेल्या आहेत. परत इकडं कुकरला मी हरभऱ्याची डाळ लावलेली आहे, म्हणजे कुकरला 2-3 शिट्या झालेल्या आहेत. तर आता एक वेळा बघूया डाळ शिजली का नाही. आणि आंबड्याची भाजी इथंच खाली आहे, म्हणजे ताजी ताजी फ्रेश भाजी आहे, इथंच बाबांना टाकलेली आहे साईडला जी फ्लॅट आहे तिथं. तर ती भाजी घेऊन यायची आहे, फुलं घेऊन यायची आहेत. तर मॉर्निंगला अशीच घाईगडबड आपली सुरू असते. तर इकडं आंबड्याची भाजी मी अगोदर घेऊन आलेली आहे, बघू शकता छान कवळी कवळी भाजी आहे, म्हणजे अजिबात आंबटपणा नाही. ही भाजी ना आंबट असते आणि जी निब्बर पानं असतात ना ती जर आपण घेतली ना भाजी खूप आंबट बनते. म्हणून मी काय केलं, फक्त शेंड्या शेंड्याची जी असतात ना कवळी कवळी पानं ते घेऊन आलेली आहे. आणि खूप सारं चिखल पण आहे, म्हणजे जसं आता वातावरण झालेलं आहे म्हणजे पावसाचं, तर खूप सारं चिखल झालेलं आहे त्या भाजीवरती. तर भाजी मी 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एकदम बारीक आपल्याला चिरून घ्यायची आहे आणि मगच हरभरा डाळीमध्ये ॲड करायचं आहे, म्हणजे भाजी छान शिजली जाते, छान सॉफ्ट. आणि यामध्ये 2-3 मुंग्या पण निघाल्या काळ्या, म्हणजे या भाजीमध्ये काय गोडीपणा असतो काय माहिती, काळी मुंगी असते यावरती. तर असं भाजी मी धुवून घेतलेली आहे 2-3 पाण्यानं आणि आता भाजी बारीक चिरून घेऊया आणि हरभऱ्या डाळीमध्ये टाकून एक शिटी लावून घ्यायची, म्हणजे डाळ अगोदरच आपल्याला परफेक्ट शिजवून घ्यायची आहे, मग नंतरची भाजी टाकून एक शिटी काढून घ्यायची आहे. म्हणजे भाजीमध्ये छान, म्हणजे त्या डाळीमध्ये ही भाजी छान आळवून येते आणि खूपच टेस्टी भाजी म्हणून तयार होते. म्हणजे आंबड्याच्या भाजीमध्ये थोडासा आंबटपणा असतो ना, भाजी खूप छान टेस्टी बनते. आणि आजकाल लग्नाच्या पंक्तीमध्ये ही आंबड्याची भाजी बनवली जाते, म्हणजे जसं अगोदर भजी बनवायचे, आंबड्याची भाजी बनवायचे, तशाच पद्धतीनं आज पण ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, आंबाड्याची भाजी किंवा भजी असं बनवलं जातं लग्नाच्या पंक्तीमध्ये. आजकाल हे जेवण भेटत आहे. तर इकडं डाळ शिजली का नाही ते बघत होते, पण तितकी परफेक्ट शिजलेली नाही आहे. तर मी परत इकडं आणखीन एक शिटी काढून घेणार आहे या डाळीमध्ये. म्हणजे ह्या चना डाळ शिजायला थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणजे 1-2-4 शिट्या, आणि कुकर तितकं व्यवस्थित चालत नाही आहे माझं. मला वाटतं वायसर वगैरे गेलेलं आहे त्याचं, सारखं एक सलग शिटी देतं ते, एकच म्हणजे 1 किंवा 2-3 अशा शिट्या देतच नाही आहे, एक सलग आवाज येत असतो त्यामध्ये, त्यामुळे ते व्यवस्थित शिजलेलं नाही आहे. तर असं इकडे मी ठेवलेला आहे चहा, म्हणजे मॉर्निंगला पण चहा झालेला आहे, तरी पण मला थोडंसं आळस आल्यासारखं वाटत होतं. जेव्हा आळस आल्यासारखं वाटतं ना त्यावेळेस मी चहा बनवते. आणि दूध तर आणखीन आलेलं नाही, तर मी इकडे डिकॉशन चहा बनवलेला आहे, त्यामध्ये लिंबूचे पानं टाकून आणि इकडे तोस घेतलेले आहेत. आणि भाजी अगोदर चिरून घेते आणि या चना डाळीमध्ये टाकून एक शिटी काढून घ्यायची आहे. जोपर्यंत की ही भाजी शिजत आहे डाळीसोबत तोपर्यंत मी चहा घेते, म्हणजे संग संग काम होतील, वेगळा वेळ काढण्याची गरज नाही आहे. इकडे भाजी मी बारीक चिरून घेतलेली आहे, बघू शकता. आणि या भाजीमध्ये 1-2 मुंग्या दिसत आहे, तर तेच बघत आहे मी, एकही मुंगी यामध्ये भाजीमध्ये येऊ नये तेच लक्ष देऊन एक एक भाजी झटकून एक एक पान झटकून मी घेतलेलं आहे इकडं, म्हणजे एकही मुंगी यामध्ये येऊ नये. आणि बाकीची भाजी इकडं सगळीच मी चिरून घेतलेली आहे. आणि तोपर्यंत कुकरला पण एक शिटी झालेली, म्हणजे डाळ तितकी व्यवस्थित शिजलेली नव्हती, तर आणखीन एक शिटी मी देऊन घेतलेली आहे. तर इकडे भाजी चिरून झालेली आहे, अगोदर मी चहा घेते, म्हणजे चहा ठेवला ठेवला गार होत आहे आणि तोच पण मी खायला घेतलेला आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण गरमागरम चहा आणि तोस खायला.
तर चहा तोच मी एन्जॉय केलं आणि मगच पुढच्या कामाला सुरुवात केली. आणि आज मला लग्नाला पण जायचं आहे, इथं लग्न आहे, म्हणजे फंक्शन हॉलमध्ये आहे. तर शेजारच्या ताई पण जाणार, त्यांच्यासोबत मला सगळी कामं आवरून रेडी व्हायचं आहे. म्हणजे नंतर एकट्याला जावं असं वाटत नाही, सगळ्यासोबत मिळून मिसळून गेलं छान वाटतं. म्हणून थोडंसं लवकरच मला किचनची कामं आवरायची होती आणि त्यानंतर बाकीची जी कपडे, भांडे, पूजा वगैरे जी आहे ते सगळं मला वेळेत आवरायचं आहे. म्हणजे सगळेजण म्हणत आहेत की 12:30चं लग्न आहे, 12 वाजता निघूया घरातनं, म्हणजे <laughs> जाय आम्हाला तिथं जाऊन पोहोचायला 12:30च वाजणार आहेत. म्हणून थोडंसं लवकरच निघायचं आहे. आणि तसं आता लग्नाला जायचं म्हणजे की रेडी व्हायला काटापदराची साडी घालणं, त्यामध्ये वेळ भरपूर लागतो आपल्याला. तर मला 11 वाजता सगळी किचनची कामं, बाकीची सगळी कामं आवरायची आहेत आणि रेडी व्हायचं आहे. तर इकडं दूध पण गरम झाले, म्हणजे आत्ताच दुधाला दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि भाजी टाकून मी परत इकडं मी कुकर लावलेला आहे. आणि तोपर्यंत आता इकडं बाकीची तयारी करून घेऊया. आणि जसं मी तुम्हाला म्हणलं की रात्रीचा भात राहिलेला आहे, तर त्या भाताला तडका द्यायचा आहे. इथं खूप सारे मी कांदे घेतले, साल काढून धुवून घ्यायचे आहेत. एकदम काळपट काळपटपणा वाटत आहे यावरती, त्यामुळे इकडे पाणी पण घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. मी हिरवी मिरची अगोदर भाजून घेते आणि बाकीच्या मिरच्या इकडे मी जे सुशेला बनणार आहे, भात बनणार आहे त्यासाठी चिरून घेणार आहे. ते कांदे मला म्हणजे आता मिरच्या ना इकडे तुकडे करून टाकले आहेत, म्हणजे थोडंसं लवकर हे भाजले जातील कमी वेळामध्ये आणि छान व्यवस्थित पण भाजले जातात. तर मिरच्या भाजत आहेत तोपर्यंत मी इकडे कांदे धुवून घेतलेले आहेत आणि संगसंग कांदे चिरून घेते. इतके कांदे काही एकाच भाजीला किंवा फक्त सुशेलासाठी हे बनत नाही आहेत. जे आता स्वयंपाक बनेल त्यासाठी मी इकडे सगळीच तयारी करून घेणार आहे, कारण आपल्याला जास्त वेळ कुठं जातो तर ते भाज्या चिरण्यामध्ये. तर अगोदर मी सगळे कांदे चिरून ठेवते, कोथिंबीर, कढीपत्ता जे जे आता लागणार आहे सगळं मी एका मोठ्या ताटलीमध्ये काढून ठेवत आहे, कारण ज्याला जास्त वेळ लागतो ना ती कामं मी अगोदर करत असते. तर इकडं मिरच्या भाजत आहेत, म्हणजे लोखंडी तवा आहे छान जाड, मग त्यामध्ये मिरच्या करपायची तर भीती नाही, व्यवस्थित भाजल्या जातात. तर तिकडे मिरचीकडे माझं लक्ष आहे, तोपर्यंत इकडे मी जी फोडणीला लागणार आहे ते सगळं मी काढून घेतलेलं आहे. तर कांदे घेतलेले आहेत खूप सारे, इतके काही कांदे फक्त एकाच भाजीला लागणार नाही आहेत, सगळ्या भाज्या बनतील यामध्ये. जसं आता इकडं बनत आहे आज आंबाड्याची भाजी, त्यासाठी म्हणजे कांदा लागणार नाही आपल्याला, फक्त लसूण टाकून भाजी खूप छान बनते. जास्त मसाले हे ते काहीच टाकण्याची गरज नाही, एकदम साधी सिंपली भाजी बनते. पण यामध्ये हिरवी मिरची लागणार आहे आपल्याला, लाल मिरची पावडर टाकायची नाही, हिरव्या मिरचीचा फ्लेवर खूप छान येतो. तर इकडे हिरवी मिरची भाजलेली आहे, म्हणजे थोडंसं तेल टाकलं मी नंतर आणि परतून घेतलेलं आहे. तर मिरची भाजत आहे तोपर्यंत मी इकडं कांदा चिरून घेते. 2 टमॅटो पण घेतलेले आहेत, कोथिंबीर खूप सारी घेतलेली आहे, म्हणजे अगोदरची कोथिंबीर आहे, परत आज एक पेंडी घेऊन म्हणजे रात्री एक पेंडी घेऊन आलेले आहेत. तर ठेवल्या ठेवल्या कोथिंबीर राहून राहून एक 4-5 दिवस राहते किंवा 8 दिवस राहते, त्यापुढे कोथिंबीर खराब होते, कसंही ठेवा. तर मला आता सगळीच कोथिंबीर इकडे मी घेतलेली आहे आणि कांदे एकदम बारीक बारीक मी चिरून घेत आहे. म्हणजे अगोदर मी बनवणार आहे भात, म्हणजे भाताला फोडणी टाकायची आहे, मग त्यानंतर सुशाला बनणार, भाजी बनणार, मगच मी भाकरी बनवणार आहे. आज विचार केला की चपाती वगैरे बनवूया, पण आम्हाला जायचं आहे लग्नाला, तर यांना पण म्हणलं की लग्नाला जाऊया, दुपारचं जेवण तिकडंच होईल आपल्या, यांचा पण रविवार आहे. तर म्हणत आहेत कोणतरी एक जण जायचं, एक तर तू जा एक तर मी जा, असं चालू आहे यांचं. एक तर तू जा, तू गेलीस तर मी येणार नाही, जर मी गेलो तर तू येऊ नका, असं चालू आहे त्यांचं. म्हणलं आता आपण दोघंही जाऊया ना.
तर नाही म्हणत आहेत. <laughs> कोणीतरी एक जणच जाऊया, कारण आता मला तरी सांगितलेले आमंत्रण आले त्यांच्याकडनं आणि यांना पत्रिका आणून दिलेली ते असं म्हणत होते. तर आता गावाकडनं तर पूर्ण सोनाळचं लोक येणार आहे आज लग्नाला, त्या कारण लग्नच गावाकडचं आहे हे आणि आम्हाला पण सगळ्यांना त्यांनी आमंत्रण दिलेलं आहे. पण हे म्हणत आहेत की तू गेलीस तर मी येणार नाही, गॅरेजमध्ये पण काम आहेत मला. तर त्यांचं सुरू आहे, म्हणलं असू दे म्हणलं, मी तर जाणारच आहे, कारण गावाकडचं आहे, आपल्या गावचं थोडीशी गोष्टच वेगळी असते ना, सगळ्यांची भेट होते, छान एन्जॉय होतो सगळ्यांसोबत, तर मी तर जाणारच आहे. तर इकडं यांच्यासाठी सगळ्यासाठी स्वयंपाक बनत आहे, म्हणजे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्याच्यासाठी, यांच्यासाठी बाबा आहेत. दिनेश मात्र आणखीन आलेला नाही, म्हणजे दिनेश सोमवारी गेलेला आहे, आणखीन दिनेशचा पत्ता नाही, आणखीन आलेला नाही, इतका मग्न झालेला आहे, तिकडेच फोनसुद्धा लावलेला नाही आहे. तर असो इकडे बघू शकता सगळे कांदे मी चिरून घेतले, रडत रडत खूप डोळ्याला पाणी येतं कांदा चिरत्या वेळेस. तर कांदा चिरला, कोथिंबीर चिरली, टमॅटो पण मी चिरून घेतलेले आहेत. तर सगळं भाज्या चिरण्याचं काम झालेलं आहे. आता हे चॉपिंग बोर्ड, सुरी वगैरे सगळं मी धुवून ठेवलं, म्हणजे किचनवरती जास्त पसाराही होणार नाही, जास्त भांडे पण होणार नाही. मी सगळं सगळं धुवून ठेवलेलं आहे. किचन काउंट एक वेळा पुसून घेते, खूप आलापाला पडलेला आहे इथं, पुसून झालेला आहे. आता तोपर्यंत मिरची पण भाजली, म्हणजे गॅस मी अगोदरच बंद केलेला होता, मिरची थोडीशी गार झालेली आहे आता. तर आणि लाईट गेलेली आहे, म्हणजे जीही आता लाईटचं काम आहे त्यावेळेस लाईट जाणारच जाणार ही गॅरंटी आहे. तर आता बाहेर नेऊनच वाटून आणणार आहे, म्हणजे हॉलमध्ये. इथं किचनमध्ये इन्व्हर्टरचं कलेक्शन नाही आहे, त्यामुळे मला इथं काही जमणार नाही, सगळं मिक्सर उचलूनच बाहेर घेऊन जाणार आहे. तर इकडे मिक्सर काढलं, डब्यामध्ये मी इकडं मिरच्या घेतलेल्या आहेत आणि बाहेर नेऊन वाटून आणलेलं आहे. इकडं बघू शकता भाजी टाकल्यानंतर एक शिटी दिली, तरी पण मला वाटतं की हरभऱ्याची डाळ तितकी व्यवस्थित शिजलेली नाही, भाजी शिजलेली आहे पण डाळ तितकी व्यवस्थित शिजलेली नव्हती, म्हणून मी परत इकडं आणखीन कुकरला लावलेलं आहे. काय आज डाळ शिजत नाही, खूप वैताग आला या डाळीचा, <laughs> म्हणजे मॉर्निंगपासनं किती वेळ झाला मी ठेवलेला आहे, म्हणजे अगोदरच डाळ शिजली म्हणून मी नंतर भाजी टाकली, तरी पण ती डाळ शिजलेलीच नाही आहे. तर आणखीन एक शिटी देऊन बघूया, तोपर्यंत इकडे मी भात फोडणी टाकते. म्हणजे आता हे रात्रीचा भात आहे, रात्री भात बनवलेलं कोणीच खाल्लं नाही, सगळ्यांनी भाकरी जेवण केलं. म्हणजे मी काय पिठलं आणि भाकरी बनवलेलं होतं, तर ते सगळ्याचं जेवण झालं आणि भात कोणी घेतलेला नाही आहे. तर म्हणलं आता या भाताला तडका देऊया. आणि तेल संपलेलं आहे कॅटलीमधलं, छोटी मोठी दोन्ही कॅटल्या रिकाम्या झालेल्या होत्या, तर कॅनमधलं तेल काढून घेतलेलं आहे मी. म्हणजे आता थोडंसं राहिलेलं मला काढता येतं, जेव्हा भरलेलं आणतात ना म्हणजे नवीन त्यावेळेस काढता येत नाही, पण ती थोडंसं म्हणजे अर्ध्या डब्याच्या खाली आलं ना तर मला <laughs> व्यवस्थित काढता येते, सांडायची भीती नसते. तर मोठ्या कॅटलीमध्ये काढून घेतले, 3 किलोची कॅटली खूप मोठी आहे आणि छोट्या कॅटलीमध्ये इथं मी किचनवरती एक घेतलेला आहे. तर आता स्वयंपाक तर बनतच आहे, भाजी पण बनणार आहे, कशा पद्धतीने बनवलं नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. तर यासोबत या व्हिडिओला इथे एंड करते. Bye bye, take care.